नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पावसाळा सुरू झाला की सगळ्यांनाच काही ना काही वेगवेगळ्या पद्धतीची भजी खावीशी वाटतात, वडे खावीशी वाटतात. पण आज आपण बनवणार आहोत अगदी कुरकुरीत आणि अगदी चविष्ट असे मिरची वडे. आणि त्याच्या आतमध्ये जे सारण आहे ना त्याचा मसाला अगदी वेगळ्याच पद्धतीचा बनवणार आहोत. तर चला काही जास्त न बोलता आपण या पटकन या रेसिपीला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर इथे मी घेतले एक वा एका भांड्यामध्ये एक वाटी असं याच्यामध्ये बेसन घ्यायचे, अगदी भरून घ्यायचं बेसन. त्याच्यामध्ये घालायचे जराशी हळद घालायची. हळद घातल्यानंतर या वड्यांना कुरकुरीतपणा यावा म्हणून घालायचं आपण तांदळाचं पीठ. एक चमचा तांदळाचं पीठ घातलं की त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे चवीपुरतं थोडंसं आपण त्याच्यामध्ये घालायचं मीठ. मीठ घातलं त्यानंतर बेसन. बेसन असलं म्हणजे ओवा तर आलाच. हातावर थोडासा ओवा घ्यायचा, चोळून अगदी घ्यायचा. चोळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचा आणि त्यानंतर आपण घालायचं सगळ्यात शेवटी अगदी थोडासा, अगदी म्हणजे चिमूटभर म्हणाल ना तेवढा सोडा घालायचा. सगळं घातल्यानंतर चमच्याने त्याला अगोदर व्यवस्थित एकदा अगदी मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे मिक्स झाल्यानंतर तुम्हाला दाखवण्यासाठी मी त्याच्यामध्ये पाण्याची क्वांटिटी किती लागेल मी तुम्हाला या त्याच वाटीने पाणी घेऊन दाखवणार आहे की आपल्याला पाणी इथे किती लागतं. पण बऱ्याच वेळा हेही होतं की बेसन वेगवेगळ्या पद्धतीचं असतं, कधी जाड असतं कधी बारीक असतं, त्याच्याने पाण्याची थोडीशी क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते, पण तुम्हाला थोडासा अंदाज लागेल. आता या ठिकाणी पाणी आपण थोडं थोडंसं घालायचे. थोडंसं मी अगोदर घातले. अगोदर याला अगदी त्याच्यामध्ये ज्या गुठल्या असतील त्या अगदी काढून घ्यायच्या. अशा प्रकारे अगदी मिक्स केलं की थोडंसं मला जाडसर वाटतंय. पुन्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचंय. आता पाणी पुन्हा मी त्याच्यामध्ये घालणार आहे. अशाच प्रकारे थोडंसं घालायचंय. चमच्याने होत नव्हतं म्हणून मी ते विस्कर घेतलेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा पाणी घालून पुन्हा याला ढवळून घ्यायचे. हवा जर तुम्ही हाताने केलं तरी हरकत नाही, चमच्याने काय होतं ते गा गुठल्या आपल्याला निघत नव्हत्या म्हणून अशा प्रकारे करायचे. आता बघा मला तरीही जी कन्सिस्टन्सी आहे ना थोडीशी जाडसर वाटते. अशा प्रकारे जाडसर असता कामा नये म्हणून पुन्हा थोडंसं पाणी घालायचे. म्हणजे तुम्ही जेमतेम म्हणा म्हणाल ना तर एका वाटीला थोडंसं एक चमचापेक्षा दोन चमचे कमी लागलं होतं पाणी. तरी मी अगोदर पाणी घातलेलं नाही, एवढंच पाणी घालून ना त्याला अगदी चांगलं अगदी ढवळून घ्यायचं. बघा कुठेही गाठ गुठल्या राहिलेल्या नाही. आता याला आपण बाजूला ठेवूया आणि त्या सारणासाठी एक छानसा मसाला बनवायचा आहे आणि तो सुद्धा खलबत्त्यात. एक चमचा घालायचे पण धणे घालायचे, एक चमचा इथे बडीशेप घालायचे आणि एक चमचा जिरं. आता इथे हा जो मसाला आहे ना तुम्ही मिक्सरमध्ये करायचा नाही. मिक्सरमध्ये जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं तर अगदी पावडर होतो. पावडर होता कामा नये म्हणून अशा प्रकारे खलबत्त्याने करायचा. नुसतं त्याला ठेचून घ्यायचा, म्हणजे थोडासा त्यात जाडसरपणा राहता राहिला पाहिजे. अगदी पावडर झाला की त्याची चव ना त्या वड्याच्या आतमधल्या सारणाला येणार नाही. आता मसाला आपला छान असा अगदी छान रेडी झालेला आहे. तर आपण त्याला बाजूला काढून ठेवायचे आणि आपण पटकन सारण बनवायला सुरुवात करायची. इथे मी पॅन घेतलाय, त्याला तेल चांगलं गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये जो आपण मसाला टाकला होता तो टाकायचा आहे. मसाला टाकला गेला की नंतर आपण त्याच्यामध्ये टाकायचे थोडासा हिंग.
आणि थोडा हिंग आणि मसाला थोडासा त्याला अगदी परतून घेऊया याच्यामध्ये. परतल्यानंतर आपण इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने घालायचे, तुम्हाला जितकं हवं तितकं. आता इथे मी ना लाल तिखट थोडंसं कमीच घातलंय, का कधी कधी काय होतं मिरच्या अगदी तिखटही असतात, कधी तिखट नसतात सुद्धा, पण या ठिकाणी म्हणून थोडासा कमी प्रमाणात घाला. तुम्हाला जर अगदी तिखट हवं असेल ना तर जास्त घाला. या ठिकाणी मसाला सुद्धा अगदी मी व्यवस्थित अगदी परतून घेतलेला आहे. परतल्यानंतर आपण तिथे काय करायचंय, जराशी आपण त्याच्यामध्ये हळद घालायची. हळद घातली की पुन्हा त्याच्यामध्ये आपण पुन्हा त्याला परतून घ्यायचंय. आता हे सगळं झाल्यानंतर त्यानंतर आपण बटाटे अगोदरच उकडून घ्यायचे. बटाटे छान असे उकडलेले आपण त्याच्यामध्ये फक्त हाताने दाबून याच्यामध्ये टाकायचे. तुम्ही हवं असता त्याच्याने किसणीने जरी करून टाकलं तरी चालतं, किसणीने केलं तरी अगदी सगळ्यात सोपं होतं, पण मी करायला अगोदर विसरले होते म्हणून अशा प्रकारे कुस करून टाकले. त्याच्यावरती थोडंसं बटाटे चांगले शिजावे म्हणून थोडंसं पाणी टाकायचं, जर गरम पाणी असेल तर आणखीन उत्तम. चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि त्या ठिकाणी या ठिकाणी ना थोडंसं आपण कसुरी मेथी घालायची, त्याच्याने आणखीन छान चव येते. आणि एक मात्र राहिलं माझं, लसूण आल्याची पेस्ट मी थोडीशी टाकली होती, तो व्हिडिओ जरा स्किप झालाय म्हणून माफ करा, तुम्ही नक्की टाकायचे, त्याच्याने आणखीन त्या, त्या सारणाला चव येते. आता हे सगळं काही बघा अगदी मी व्यवस्थित स्पॅच्युलाने करते, पण तरीसुद्धा हे बटाटे कुठे कुठे दिसतात ते दिसता कामा नये, नाही तर मिरची वड्यामध्ये आपण जेव्हा भरतो मिरचीमध्ये तेव्हा मात्र ते बरोबर भरले जात नाही. म्हणून अशा प्रकारे अगदी स्मॅशर घ्यायचं पावभाजीचं आणि चांगलं त्याला अगदी दाबून घ्यायचं. आणि दाबल्यामुळे काय होतं, अगदी आपलं जी सारण आहे ना अगदी मस्त बनेल, व्यवस्थित छान बनेल. जितकं असेल बटाटे चांगले अगदी दाबून दाबून त्याला अगदी करून घ्यायचे. छान असं बघा आपली सारण अगदी मस्त झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, आता सगळ्यात अगदी शेवट काय करायचंय, गॅस बंद करायची, इथे आमचूर पावडर टाकायचे. आमचूर पावडर ऐवजी तुम्ही लिंबाचा रस जरी टाकला ना तरी चालेल. कोथिंबीर टाकायचे, सगळं व्यवस्थित त्याला परतून घ्यायचंय आणि परतल्यानंतर छान असं आपलं हे सारण रेडी झालेलं आहे. आता हे सारण आपण आणि चवीला अगदी मस्त झालं होतं, बाजूला काढून ठेवायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिरच्या कापायच्या कशा, मिरच्या स्वच्छ अगोदर धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायच्या. मी ज्याप्रमाणे दाखवते ना त्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुम्हाला सारण बनायला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. अशा प्रकारे जर मधोमध जेव्हा आपण चिरतो ना तेव्हा कधी कधी आपल्याला ते तुटतात, म्हणून जराशा वरच्या बाजूने जरासं अगदी त्याला अगदी थोडंसं चिरून घ्यायचे. अशा प्रकारे चिरल्यामुळे काय होतं, ते जी मिरची ना उघडल्यानंतर त्याच्या त्या बिया तुम्ही काढू शकतात किंवा सारण भरू शकता. आता इथे तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही बिया नाही काढल्या तरी चालेल. जर तुम्हाला आणि आणखीन एक तुम्हाला दाखवते, बिया जर काढायची आणखीन एक सोपी पद्धत, जर शेवटचा जे अगदी टोक असतं ना ते जरासं कापून घेतलं ना तरी त्या बिया अगदी व्यवस्थित निघतात.
आता हे सगळं अगदी मी त्याचप्रमाणे करून घे घेतलेलं आहे. तर बिया काढायच्या कशा, तर बिया काढताना तुम्ही चाकूच्या साहाय्याने काढला, बोटाने काढलं तर मात्र ते मिरची तुटू लागते. म्हणून अशा प्रकारे त्याच्या चमच्याचा अगदी पाटचा दांडा जो असतो त्याच्याने त्याला अशा प्रकारे बिया सगळ्या अगदी काढून घ्यायच्या. बघा व्यवस्थित अगदी त्या बिया निघा निघल्या निघाल्यात. अशाच प्रकारे करायचे आहेत, म्हणजे तुमचं मिरची सुद्धा तुटणार नाही आणि सारण सुद्धा अगदी भरलं जाईल. आपण जे वरती तुम्हाला मी दाखवले जरासं कट करायचं तसं नक्की करायचं. सगळ्या मी मिरच्या करून घेतल्या आणि व्यवस्थित दाबून दाबून त्याच्यामध्ये सारण बघा व्यवस्थित भरलंही जातंय. म्हणून अशाच प्रकारे तुम्ही भरायचंय आणि सारण याचप्रमाणे बनवा, अगदी मस्त लागतं. आता सगळ्या मिरच्या आपण अशा प्रकारे भरून घ्यायचे. मिरच्या भर भरताना अगोदर आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल चांगलं तोपर्यंत गरमही होईल आणि मिरच्या आपल्या भरल्या जातील. मिरच्या सगळ्या भरल्या गेल्यात आणि सगळ्यात महत्त्वाचं आता आपण बेसन पाहायचंय. बेसन बघा काहीच करावं लागलं नाही, पाणी अगदी व्यवस्थित तेवढं झालंय. एका पापाला फक्त दोन चमचे पाणी राहिलं होतं. कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झालेली आहे. आता आपण काय करायचंय, कढईमध्ये तेल सुद्धा गरम झाले आणि ज्याप्रमाणे दाखवते त्याप्रमाणे याप्रमाणे बेसनमध्ये चांगलं अगदी आतमध्ये बुडवायचे. म्हणून कधी ना बेसन जेव्हा आपण हे आपण जेव्हा बनवतो ना कोटिंग, ते एखादा चांगलं खोलगट भांडं घ्या, म्हणजे व्यवस्थित ते मिरची आतमध्ये त्याच्यामध्ये बुडली जाते. आणि याचप्रमाणे बघा का आपण बेसन पातळही केलं नव्हतं आणि जाडही केलं नव्हतं, म्हणून अशाच प्रकारे केल्यामुळे व्यवस्थित सगळ्या बाजूने अगदी ते बेसन लागतं. अशाच प्रकारे करून सगळ्या आपण मिरच्या त्याच्यामध्ये घालायचे आणि गॅस मात्र अगदी थोड्या मीडियममध्ये ठेवायची आणि उलट पुलट करून त्याला छान असं तळून घ्यायचे. छान असे बघा आपले मिरची वड्याचे मस्त तळले गेलेले आहेत. अशाच प्रकारे तळून घ्यायचे, अति वरून कुरकुरीत सुद्धा आणि ते सारण सुद्धा अगदी छान लागतं. सगळे आपण ते मिरची वडे आपण काढून घ्यायचे. आता हे काढल्यानंतर तुम्हाला मी एक कापल्या कापूनही दाखवणार आहे की ते कापल्यानंतर ते आपलं सारण कसं बरोबर आहे की नाही, मधोमध भरलं गेलंय की नाही. बघा आपला आता सगळ्या मिरच्या आपण मी वडे ठेवलेले आहेत आणि तुम्हाला कापूनही दाखवते. चाकूच्या साहाय्याने कापल्यानंतर बघा अगदी त्याचं सारण किती अगदी छान असं अगदी मस्त अगदी भरलेलं आहे. अशा प्रकारे मिरची वडे अगदी करून बघायचे आणि जर तुम्हाला रेसिपी माझी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये आणि आपण पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.